भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा. तिच्या कौलारी बसुनी पारवा तो, खिन्न नीरस एकांत गीत गातो. सूर्य मध्यान्ही उभा राहे, घार मंडळ त्या भोवती घालत आहे. पक्षी पानांच्या शांत सावल्यांत, सुखे साकर झोपेत पेंगतात. तुला नाही परिहौस उडायाची, गोड हिरव्या झुपक्यात दडायाची. उष्ण झळ्या बाहेर तापतात, गीत निद्रा तव आंत अखंडित. चित्त किंवा तव कोवळ्या विखारे, दुखते खुपते का सांग सांग बारे. तुला काही जगतात नको मान, गोड गावे मग भान हे कुठून. झोप सौख्यानंदात मानवाची, पुरी क्षणही कोठून टिकायाची. दुःख निद्रे निद्रिस्त बुद्धराज, करुण गीते घुमवीत जगी आज. दुःख निद्रा ती आज तुला लागे, तुझे जगही निद्रिस तुझ्या संगे. फिरे माझ्या जगतात उष्ण वारे, तुला त्याचे भानही नसे बारे. तुला त्याचे भानही नसे बारे.